हे बघा, हे आहे हरभऱ्याचं शेत आणि ह्यात काय करत आहे मी, घोळण्याची भाजी खुडत आहे. बघा आता हे आहे हरभऱ्याचं शेत आणि हे माझं शेत आहे. आणि बघा कसं हिरवगार आणि किती छान असा हरभऱ्याचे झाडं बघा. आणि हेच पुरणपोळीचं झाड आहे बरं का. तर शुभांगी ब्लॉग्स अँड किचनला तुम्ही जर नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तुम्हाला नसेल घोळाना खोडता येत तर बघा मी किती माझा हात किती पटपट चालतोय. आणि अशी घोळण्याची भाजी तुम्ही नक्की खुडवा बरं का. आणि ही भाजी वाळवता पण येते आणि अशी सुकी ओली भाजी पण करता येते. बघा आता हे खुडलेला आपला घोळाना आहे. आता चला तो कशा कशा पद्धतीने बनवायचा मी तुम्हाला ते शिकवणार आहे आणि एकदम झटपट आपली भाजी तयार करून दाखवणार आहे. आणि काही वेगळं काही त्यात वापरायचं नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीचा. आणि घोळाना कधी पण न धुता ही भाजी करायची असते बरं का. त्याला कढईत तेल टाकायचं आणि तेलामध्ये घोळाना करपू नये म्हणून किंवा आंबीमुळे भाजीचा कलर चेंज होतो, त्यासाठी काय करायचं तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, ती काळजीपूर्वक बघा. मी भाजी केली पण माझी भाजी हिरवीगारच झाली. आणि नाही तर बऱ्याच जणांचं असतं की आमची भाजी तांबडी होते तांबडी होते. आणि भाजी कधी पण अशी झटकून घ्यायची बरं का, म्हणजे मावा खाली पडून जातो. बघा आता मला काही मी माझ्या हाताने पण भाजी परतत असते किंवा याने पण मला जसं सोपं वाटेल तसं मी करत असते. पण तुम्ही माझ्यासारखं काही करीत जाऊ नका. तुम्ही आपली आपली उलटणी किंवा चमचा घेत जा आणि त्या साह्याने करीत जा. ह्या पहा मी दाखवलं आहे तसं, असं काही करीत जाऊ नका तुम्ही. आता बघा मी घेतलं आहे परत, मला काही चटके लागत नाही लवकर. आणि जे स्वयंपाक करतात त्यांना माहीतच आहे. आणि भाजी तुम्हाला सांगितलं आहे, भाजीचा कलर न डाऊन होण्यासाठी आपल्याला एक स्ट्रिक करायची आहे, ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हे यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक घोट पाणी टाकलं का नंतर नाही पाण्याचा वापर करायचा बरं का आपल्याला, नंतर नाही, आत्ताच एक घोट पाणी टाकल्याने काय होतं, भाजी कढईला चिटकत नाही. आणि तेलही मी अगोदरच टाकलेलं आहे, नंतरसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी अगोदरच टाकलेलं आहे. 4 ते 5 मिरच्या घेणार आहे, थोडा लसूण आणि शेंगदाणे एकदम कमी घालायचे बरं का, यात कुठलीही डाळ वापरायची नाही. ही भाजी आंबट असते त्यामुळे ही अशी साधी जितकी साधी सोपी कराल तितकी छान लागणार. आणि लवकरच त्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे तिला थोडंसं पाणी सुटायला मदत होते नाही का. एकदम म्हणजे व्हिडिओ जर तुम्ही बारकाईने बघत असाल ना तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं लक्षात येईल. प्रत्येक गोष्ट जेव्हा ज्या त्यावेळी करावं लागते स्वयंपाक करताना, नाही तर भाजीत काहीतरी गडबड होणार म्हणजे होणार, यात काही नवल नाही बरं का. तर बघा आता काय केलं मी, वाटण टाकलं आहे त्यामध्ये 3 ते 4 मिरच्या घेतल्या आणि थोडासा लसूण आणि थोडेसे शेंगदाणे. तर मी काही तुम्हाला दाखवलं सुद्धा नाही, कारण अगदी थोडे शेंगदाणे तर नाही शेंगदाणे टाकले तरी पण छान लागते भाजी, पण माझ्या मुलांना बिना शेंगदाण्याची भाजी नव्हती आवडत, त्यामुळे मी थोड्याशा शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. आणि ते वाटण एकदम भाजीमध्ये गेलं पाहिजे बरं का. आणि आता यामध्ये पाणी टाकायचं नाही आणि काहीच नाही, तरीसुद्धा भाजी किती ओली झाली आहे तुम्ही तर बघतच आहात. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे कुठलाही इफेक्ट नसतोच, जशाच तशी भाजी असते. हिला काही जास्त वेळ नाही लागत, अगदी 5 मिनिटात तयार होणार आहे हे भाजीचा घोळाना. घोळाना म्हणतो आमच्या नगर भागात तिला घोळाण्याची भाजी म्हणतात, कुणी हरभऱ्याची भाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कसा वाटला आपला हरभऱ्याची घोळण्याची भाजी. आणि बघा ती किती 1 ते 2 मिनटातच परतून झालेली आहे आणि शिजलेली देखील आहे बरं का. इतकी कवळी आहे त्याच्यामुळे मी काही तुम्हाला दाखवणार नाही. ती दिसतानाच दिसू राहिली ती शिजलेली आहे, त्याच्यामुळे काही चेक करायची सुद्धा आवश्यकता नाही, मला तरी नाही वाटत. आणि आता न हलवता तशीच ठेवणार आहे. आणि आता बाजरीच्या भाकरीसोबत ती सर्व करायची आहे. आता मी माझी इकडं बाजरीची भाकरीसुद्धा तयारी चालू केलेली आहे, पण सर्विंग डिशमध्ये मी तरी पण तुम्हाला भाजी दाखवत आहे. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि कशी वाटली ही घोळण्याची भाजी हे मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. खात राहा, आनंदी राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा भेटू नवीन रेसिपीत. Thank you.